नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पहासट वर्षीय महिलेचे होते अनैतिक संबंध व त्यातून घडले दुहेरी हत्याकांड. ही घटना उत्तर प्रदेशमधील असून पाटलीपुत्र पोलीस ठाण्यापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर असलेल्या नेहरू नगर रोड क्रमांक दोन येथील सुजाता निवासमध्ये राहणाऱ्या एका वृद्ध जोडप्याची हत्या झाली. त्यामुळे या परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. त्या ठिकाणी राहणारे एन के श्रीवास्तव आणि त्यांची बायको सुजाता वय वर्ष पासष्ट हे वृद्ध दाम्पत्य राहत होते. नागेंद्र श्रीवास्तव हे निवृत्त अधिकारी होते. त्यांचे वय पा पंच्याहत्तर वर्षांचे होते. त्यांनी नवीन घर बांधल्यानंतर घराचे नाव सुजाता निवास असे ठेवले. त्यांची मुले ही मोठी झाली असल्याने नोकरीनिमित्त ते बाहेर ठिकाणीच राहतात आणि त्या घरामध्ये ते दोघेच पती पत्नी राहत होते. त्यांची बायको सुजाता हिचे वय पासष्ट वर्षाचे असले तरी ती नीटनेटकेपणाने राहणे आणि आनंदी राहण्यामुळे ती पन्नाशीची दिसत होती. ती आकर्षक दिसत असल्याने राजीवनगर येथील किराणा दुकानदार अमित कुमार याच्यासोबत सुजाता हिची ओळख झाली. तोही विवाहित असून त्याला दोन मुली आहेत. तो मूळचा नालंदा जिल्ह्यातील हिलसा येथील रहिवासी आहे. अमित कुमार हा बोलका होता, कारण त्याचा धंदाच तसा होता. त्यामुळे सर्वच ग्राहकांशी तो हसून बोलत असे. तो तीस वर्षाचा तर सुजाता ही पासष्ट वर्षांची असल्याने तो तिच्याशी आपुलकीने वागत होता. तिचे त्याच्या दुकानामध्ये नेहमी येणे, त्याच्याशी गोड बोलणे वाढत गेले. गप्पा गोष्टी करता करता चेष्टा मस्करी सुरू झाली. ती दुकानात येताना नटून थटून येत होती. तंग पोशाखातून तिचे भरलेले उठावदार शरीर दिसत असे. त्यामुळे अमित कुमारची नजर बदलली होती. ती आपल्यापेक्षा दुप्पट वयाची आहे हे माहीत असूनही तो तिच्या शरीरावर नजर फिरवू लागला. त्याची नजर तिच्या स्तनावर खिळलेली असते हे तिच्या लक्षात आले. तो आपल्याकडे कामुक भावनेने पाहतो या विचाराने तीही उत्तेजित झाली आणि त्यातच तिचा तोल गेला. आता ती त्याला जास्तीत जास्त वेळ देऊ लागली. दोघांच्या मनात काय चाललंय आहे याचा अंदाज दोघांनाही आला होता, पण वयातील अंतर पाहता कोण पुढाकार घेणार हा प्रश्न होता. वासनेची आग भडकली की काही ना काही मार्ग हा निघतोच. ती घरातील किराणा साहित्य एकटीच घेऊन जात असे तेव्हा ती त्याला म्हणत असे की आमच्या यांना आता वयोमानानुसार काही जमत नाही.
तोही तिला खुश करत म्हणायचा, हो वाटते तसे ते तुमच्यापेक्षा वयाने खूपच मोठे आहेत. तो तिला म्हणाला, अहो काकी, खरे सांगतो, तुम्ही पन्नास वर्षापेक्षाही लहान वाटताय. त्याच्या या बोलण्याने ती लाजली. त्या दोघांतील जवळीक वाढत गेली. त्या दोघांचे फोनवर बोलणे वाढले होते. एक दिवस तिने त्याला चहा पिण्यासाठी आपल्या घरी बोलावले. तिचा नवरा कामानिमित्त बाहेर गेला होता. त्या कालावधीमध्ये तिने अमित कुमारला घरी बोलवले. हीच संधी साधायची असे तिने ठरवले होते आणि तिच्या मनासारखे झाले. तो घरात आला. ती घरात एकटी आहे म्हटल्यावर तो तिच्याशी लगट करू लागला. तेव्हा ती त्याला वरच्या बेडरूममध्ये घेऊन गेली. मग तोही मागे हटला नाही. साठी पार केलेल्या सुजाताच्या वृद्ध शरीरावर वखवखलेला तीस वर्षीय अमित कुमार तुटून पडला. तीही त्या तिनेही त्याला आवळून घेतले. आपल्या मुलापेक्षा लहान तरुणाकडून शरीर रगडून घेताना तिला अति आनंद झाला. ती कामवासनेच्या अधीन झाली. तिला आता रोजच त्याच्याशी समागम हवा हवासा वाटू लागला. दिवस असो वा रात्र, आपला नवरा झोपला की ती अमित कुमार याला बोलवत असे व आपल्या शरीराची कामवासना शमवून घेत असे. यासाठी ती त्याला पैसेही देत होती. आपले हे अनैतिक संबंध कधीच उघड होणार नाहीत असे तिला वाटत होते. पण हे अनैतिक संबंध कधी ना कधी उघड होतातच. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अमित कुमारला तिच्या घरी बोलावले. तो तिच्या घरी पोहोचला तेव्हा सुजाताने त्याला वरच्या खोलीत बोलावले. तो खोलीत येताच त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. दोघेही चुंबनाची देवाणघेवाण करत शरीराचे मर्दन करू लागले. पाहता पाहता दोघेही विवस्त्र होऊन बेडवर गेले आणि त्यांनी शरीरसंबंधाला सुरुवात केली. त्यात तिचा पती वरच्या खोलीत आला आणि त्याने आपल्या बायकोला अमित कुमारसोबत नग्न अवस्थेत शरीरसंबंध करताना पाहिले. त्यामुळे तो त्यांच्यावर चिडला. त्यानंतर सुजाता आणि अमित कुमार हे घाबरले. आता आपले काही खरे नाही हे लक्षात आल्याने अमितने तिच्या पतीच्या तोंडावर उशी दाबून धरली. त्यामुळे तिच्या नवऱ्याचा श्वास गुदमरला. ते जीवाच्या आकांताने त्याचा प्रतिकार करू लागले, पण त्या तरुणापुढे त्यांची ताकद कमी पडत होती. ही झटापट सुरू असताना सुजाताही धावतच स्वयंपाकघरात गेली आणि तेथून ती चाकू घेऊन आली. त्याच चाकूने तिने तिच्या नवऱ्याच्या छातीवर वार केला. आधीच श्वास गुदमरून गेलेल्या पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाच्या छातीत चाकूचा खोलवर वार झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांची हालचाल थंड झाल्यावर अमित कुमार याने उशीवरील पकड सैल केली. तिचा पती ठार झाला होता. आता आपल्या संबंधातील अडसर दूर झाला.
या विचाराने त्या दोघांनीही सुटकेचा श्वास घेतला. आपल्या नवऱ्याचा खून केल्यानंतर रक्ताने भरलेला चाकू घेऊन ती स्वयंपाकघरात गेली आणि रक्ताने भरलेला चाकू धुत होती. ती खुश होती, कारण तिचे अनैतिक संबंध आता कोणालाही माहीत होणार नव्हते. तिला आता कोणाचीही भीती उरली नव्हती. ती आता निवांतपणे तिचा प्रियकर अमित कुमार याच्याकडून शरीर सुखाचा आनंद घेऊ शकत होती. पण तिकडे अमित कुमारच्या डोक्यात वेगळेच विचार सुरू होते. एकीकडे तिच्या पतीचा अडसर दूर झाल्याचा आनंद होता, पण आता ती कायमची आपल्या गळ्यात पडणार ही भीती त्याच्या मनात तयार झाली होती. तो अवघा तिशीचा होता तर ती पहासट वर्षाची होती. वयाने दुप्पट असणाऱ्या बाईला आता कायमची सांभाळायला लागणार की काय ही भीती त्याला वाटत होती. शिवाय तिने पोलिसांसमोर आपले तोंड उघडले तर आपल्याला तुरुंगात जावे लागेल ही भीतीही त्याला सतावत होती. त्यामुळे तो लगबगीने तिच्या पाठोपाठ स्वयंपाकात घ स्वयंपाकघरात गेला आणि तिला पाठीमागून आवळून धरले. तिला वाटले तो कामातूर होऊन मिठी मारत असेल या विचाराने तीही सुखावली, पण ती तिच्या मरणाची मिठी होती. दुसऱ्या क्षणी तिच्या लक्षात आले तशी ती घाबरली. जन्मभर सांभाळलेल्या पतीचा घात ज्याच्यासाठी केला तो प्रियकर आता तिच्या जीवावरही उठला होता. तिनेही त्याला जोरदार प्रतिकार करण्यास सुरुवात केली. तिने त्याच्या हातावर चावे घेतले, तसेच त्याने केलेले वार चुकविण्यासाठी हात आडवे घातल्याने तिच्या हातावर चाकूचे वार लागले होते. तिच्या प्रतिकाराने तोही चिडला. त्याने बाजूलाच पडलेली काठी उचलली आणि तिच्या डोक्यात त्या काठीचा जोरात वार केला. हा वार तिच्या डोक्यात वर्मी बसला आणि ती रक्तबंबाळ होऊन खाली कोसळली. त्यामध्येच तिचा जीव गेला होता. त्यानंतर अमित कुमार याने कपाटात ठेवलेले ब्रेसलेट, सोन्याची अंगठी, चांदीची वाटी तसेच तिचा मोबाईल फोनही घेतला आणि तेथून त्याने पळ काढला. घरामध्ये चोरीच्या उद्देशाने हे दुहेरी हत्याकांड झाले असावे असा बनाव त्याने केला होता. दरवाजा तर उघडाच होता, पण घरातून कोणीच ये जा करीत नाही म्हणून शेजाऱ्यांनी घरामध्ये डोकावून पाहिले असता आतील दृश्य पाहून शेजारी घाबरले. त्या घरामध्ये ते वृद्ध दाम्पत्य रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. घटनेची खबर शेजाऱ्यांनी पोलीस स्टेशनला दिली. घटनेची खबर मिळताच पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. सुरुवातीला हे दुहेरी हत्याकांड आणि दरोड्याचा गुन्हा असल्याचा पोलिसांना संशय येत होता. मात्र घरातील पंधरा लाखाचे दागिने सुरक्षित सापडल्यानंतर पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजची बारकाईने तपासणी केली असता घराच्या एका कोपऱ्यात संशयास्पद तरुणाचे फुटेज दिसले. त्या व्हिडिओमध्ये चेहरा किंवा कपडे ओळखता येत नव्हते. त्यामुळे पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरातील इतर सी सी टी व्हीचा सी सी टी व्हीमधून शोधून काढले. त्यामध्ये एक तरुण सकाळी येताना आढळून आला आणि नंतर काही वेळाने तो निघून गेला. त्याच्या दुचाकीच्या क्रमांकावरून त्याची ओळख पटवल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर नजर ठेवण्यास सुरुवात केली. तसेच इतर शेजाऱ्याकडूनही मिळालेल्या माहितीनुसार तो तरुण नेहमी त्यांच्या घरी येत होता अशी माहिती पोलिसांना मिळाली. मग मात्र पोलिसांनी त्या संशयावरून त्या तरुणाला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्यावर प्रश्नांची शरबत्ती केली तेव्हा तो सुरुवातीला पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देऊ लागला. नंतर मात्र पोलिसांनी त्याला पोलिसी हिसका दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला आणि पोलिसांसमोरच त्याने आपण केलेला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.